नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजप आरपीआय महायुतीची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक एक मधून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना भाजप आरपीआय युतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अरुणा वायकर आणि राजेश धराडे यांनी मुद्रे गावठाण गुरुनगर परिसरात आज प्रचार फेरी केली. यावेळी नागरिकांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद दिला. प्रचार फेरीत भाजपचे राहुल कुलकर्णी, प्रशांत उगले, शिवसेनेचे प्रदीप वायकर, राजेश शितोळे, माजी सभापती आरती भगत, समिया चौघुले आदी सहभागी झाले होते.
मी राजेश शिवाजी धराडे, प्रभाग क्रमांक एकमधून शिवसेनेचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत विद्यमान नगरसेविका सौ अरुणाताई वायकर, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सुवर्णाताई जोशी या आहेत. मी <clears throat> माझे वडील शि शिक शिक्षण क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष सतत कार्यरत असून त्यांचा सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात वावरत आहेत. त्यांचा वारसा घेऊन मी पुढे समाजकार्य करण्याचे ठरविले असून त्यांचा वारसा जपण्यासाठी मी वा वार्ड क्रमांक एकमधून शिवसेनेचा उमेदवार म्हणून लोकहितासाठी कामं करत आहे.
आज गेले गेले तीस वर्ष माझे मोठे धीर अरुण बाळू वायकर शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहेत आणि माझे पती प्रदीप बाळू वायकर. गेले गेल्या पाच वर्षात जी मी कामे केले केली आहेत त्याची पोचपावती म्हणून लोकांनी मला आत्तासुद्धा निवडून द्यावे ही विनंती करते त्यांना. आणि मी या विभागामध्ये प्र प्रभाग क्रमांक एकमध्ये जी खूप कामे चोवीस पंचवीस कामे केली आहेत आणि अजून कामे करेल असे मी वचन देते.
प्रभाग क्रमांक एक मधून आज आपल्या आत्ताच्या नगरसेविका अरुणाताई वायकर आणि आपले नवीनच नव्या उमेदीचे शिवसेनेचे उमेदवार राजू धराडे यांच्यासोबत त्यांचे वडील शिक्षक आहेत आणि एक तरुण असा चेहरा इथे दिलेला आहे. आपण या विभागातून अनेक कामं नगरसेवकांनी केलेली आहेत. मागच्या या वॉर्डचे नगरसेवक संतोष पाटील, मुकेश पाटील, अरुणाताई वायकर या तिघांनी शिवसेनेच्या नगरसेवकांनी खासदार निधीतून अनेक कामं इथे केलीत, अनेक विकास कामं केली आहेत आणि त्याच आधारावर आता आम्ही त्यांना नागरिकांना तिथे सामोरे जात आहोत. आणि मी इथे महायुतीची भाजपा, शिवसेना आणि आर पी आय तिन्ही आमच्या महायुतीची नगराध्यक्षपदाची उमेदवार म्हणून इथे सर्व लोकांना मागील पाच वर्षात मी माझ्या प्रभागात जी कामं केली आहेत, जे लोकांचे प्रश्न सोडवले आहेत, त्याचा त्यांना इथे कुठेतरी विश्वास आहे आणि तो मला इथे सार्थ करायचा आहे. त्यासाठी आम्ही इथे फिरत आहोत आणि इथे अतिशय छान असा प्रतिसाद मिळतो आहे. आम्हाला खूप आनंद होतोय की लोक आम्हाला आनंदाने स्वागत करत आहे, काळजी घेत आहे, पाणी विचारताय, सरबत विचारताय आणि आम्ही उन्हामधून सुद्धा असा थेट प्रचार आमचा चालू ठेवला आहे.
Bureau report, Raigad mirror.